ठाण्यात दररोज वाहनांच्या गोंधळात, हॉर्नच्या कर्कश आवाजात आणि प्रदूषणाच्या धुरात श्वास गुदमरत असून वाहतूक कोंडीने कायमच त्रस्त असलेला बिरसा मुंडा चौक अखेर प्रशासनाच्या विशेष लक्षात आलाय. नागरिकांच्या सततच्या तक्रारी आणि मांडलेल्या मुद्द्यांनंतर रविवारी महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी स्वतः ठाण्यात येऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. या भेटीदरम्यान त्यांनी ठाणे महापालिका, शहर वाहतूक शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभाग या सर्व संबंधित शासकीय यंत्रणांसोबत समन्वयाने उपाययोजना आखण्याचे निर्देश दिलेत. या चौकातील रस्ते व्यवस्थापन, पादचाऱ्यांची सुरक्षितता तसेच हॉस्पिटल व उपवन तलावाकडून येणारा वाहतूक प्रवाह या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बिरसा मुंडा चौक परिसरात हॉस्पिटल, उपवन तलाव मार्ग, वर्तकनगर, कोटी व मेडोजकडून येणारा मोठ्या प्रमाणातील वाहतुकीमुळे दररोज कोंडीची स्थिती निर्माण होते. पादचाऱ्यांसाठी सुरक्षित मार्ग नसल्याने अपघाताची शक्यता वाढते. अँब्युलन्स आणि शाळकरी बसलाही या ठिकाणी अनेकदा अडकून राहावं लागतं. या पार्श्वभूमीवर आयुक्त भीमनवार यांनी रस्ता नियोजन आणि सिग्नल समन्वय सुधारणांबाबत आवश्यक सूचना दिल्या आहेत. नागरिकांच्या दैनंदिन गैरसोयी दूर व्हाव्यात आणि चौकातील वाहतूक सुकर व्हावी यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याचा निर्धार प्रशासनानं व्यक्त केला आहे. याप्रसंगी प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, ठाणे महापालिकेचे अभियंता शैलेश चारी, कनिष्ठ अभियंता भीमराज गव्हाणे, प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी गणेश पाटील, रमेश पाटील आदी उपस्थित होते.